मंचरचे माजी सरपंच दत्ताभाऊ गांजाळे यांच्या वतीनं मंचरमधील महिलांना मोफत देवदर्शन घडवण्यात येत आहे. त्यामुळे महिलांमध्ये मोठा उत्साह आणि समाधानाचं वातावरण दिसून येतंय. तर आता दत्ताभाऊ गांजाळे यांच्या माध्यमामधनं ज्येष्ठ नागरिकांसाठी कोकण दर्शन घडवण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला. 18 मार्च रोजी ज्येष्ठ नागरिकांची कोकण सहल रवाना झाली आहे. ज्येष्ठांसाठी हा अनोखा उपक्रम सुरू करण्यात आला. त्यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांनी मोठं समाधान व्यक्त केलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नव्या वर्षातील गुंतवणुकीसाठी शरद सहकारी बँकेची शरद गुढीपाडवा 2025 ठेव योजना. व्याजदर 8.60%. योजना येत्या 31 मार्चपर्यंतच. अटी लागू.
मंचर गावाचे माजी आदर्श सरपंच म्हणून ओळख असणारे दत्ताभाऊ गांजाळे यांच्या वतीनं मंचर शहरामधील ज्येष्ठ नागरिक संघामधील सर्व सदस्यांना मोफत कोस्टल कोकण दर्शन सहलीचं आयोजन करण्यात आलंय. 18 मार्च रोजी ही सहल कोकण दर्शनासाठी रवाना झाली आहे. ज्येष्ठ नागरिकांना देखील आपल्या जीवनात सहलीचा आनंद घेता यावा, त्यांचं आयुष्य आनंदी राहावं यासाठी या सहलीचं आयोजन करण्यात आलंय, असं दत्ताभाऊ गांजाळे यांनी म्हटलंय. दत्ताभाऊ गांजाळे यांच्या माध्यमामधनं शहर आणि परिसरामधील महिला, तरुण यांना विविध ठिकाणचे देवदर्शन घडवण्यात आलंय. आता ज्येष्ठ नागरिकांना देखील कोकण दर्शन घडवण्यात येणार आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. दत्ताभाऊ गांजाळे यांच्यासारखं लोकप्रतिनिधी मंचर शहराला लाभावा, त्यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा अशा भावना ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केल्यात. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य राजाराम बाणखेले, नाना बाणखेले, विकास जाधव, सुजित देशमुख, संदीप नाना गांजाळे, अमोल बाणखेले, मिथुन पांचाळ, शेखर बाणखेले, मयूर बाणखेले, भूषण बाणखेले, रोशन थोरात, पप्पू हुले, बबलू थोरात, अरुण लोंढे, बाळासाहेब खानदेशी तसेच संतोष बाणखेले, सुरेश चव्हाण यांच्यासह सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी आणि सदस्य या ठिकाणी उपस्थित होते.
विचारतो.
हां.
सरपंच, तुम्ही देवदर्शन महिलांसाठी देवदर्शन असं किंवा देवदर्शन ट्रिप आयोजित केल्या, मात्र आता हे ज्येष्ठ नागरिकांसाठी गोवा पर्यटनासाठी आयोजित करण्याचं आपण आयोजित केलं आहे. काय सांगा, कशी संकल्पना सुचली आणि काय कारण?
नाही, आता तुम्ही याच्यातलं बघितलेत ना, <clears throat> हे सर्व चेहरे असे आहेत <clears throat> का ज्यांनी आम्हाला घडवले. एकेकाळी सर्व काही याच्यात काही शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, शेतकरी वर्ग आहे, यांनी बऱ्यापैकी आम्हाला घडवले. पूर्वी आम्हाला ट्रिपा यांनी घडवलेल्या आहेत. त्यामुळं एक त्यांचा मानस होता की कुठंतरी सहल काढावी म्हणून एक कोस्टल कोकण दर्शन जी आपण महालक्ष्मीपासून सुरुवात करणार असून मला वाटतं एंडला सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत त्याचा आणि गणपतीपुळे असा त्याचा एंड होईल, असं ही एक यात्रा आहे. यांनी संपूर्ण जग पाहिले, यांना तसं काय कोणाला नवीन नाही, पण प्रत्येकाच्या आयुष्यात एक हे असावं म्हणून आम्ही एक मंचर ठरवलं होतं की मंचरच्या ज्येष्ठ नागरिकांना आपण एक कुठली तरी यात सहल आयोजित करू, म्हणून ही सहलीचं नियोजन, बाकी दुसरं काही नाही.
गोवा ट्रिपचं आयोजन केलं, काहीतरी वेगळं दर्शन, देवदर्शन असं लोकांसाठी करणार आहे.
नाही, गोव्याला सुद्धा शक्तिपीठ आहे आपलं, आपण जसं पाहिल तसं गोवा आहे.
मंचर शहर ज्येष्ठ नागरिक संघातील अनेक ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी मंचर शहर शिवसेना आणि दत्ताभाऊ गांजाळे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानानं गेली 2 महिने सातत्यानं वेगवेगळ्या ठिकाणी या मंचर शहरातील महिला असतील, तरुण असतील, ज्येष्ठ मंडळी असतील त्यांच्यासाठी देवदर्शन आणि पर्यटन या दृष्टीनं या यात्रांचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या ठिकाणचं दिंडोरीचं दर्शन अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी जवळजवळ 700-800 महिला गेल्या होत्या. त्याच्याही नंतर उज्जैनला खूप मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 600-700 महिला त्या ठिकाणी उज्जैनच्या महाकालेश्वरचं दर्शन घेऊन आलेले आहेत. आणि आता परवा दिवशी शिर्डी आणि शनी शिंगणापूर त्या ठिकाणी सुद्धा 900 महिला जाऊन त्या देवस्थानचं दर्शन घेऊन आलेले आहेत. आणि आज या ठिकाणी सगळे मंचर शहरातील ज्येष्ठ नागरिक आहेत. ज्येष्ठ नागरिक हे तुम्हाला <clears throat> असं वाटत असेल की ज्येष्ठ नागरिक आणि गोव्याला कसे निघालेले आहेत. गोव्याची ही ट्रिप प्रामुख्यानं नाही आहे. ही ट्रिप हे खऱ्या अर्थानं कोकण दर्शन आहे. संपूर्ण कोकण आहे त्याच्यामध्ये. आणि कोकणच्या बाजूला पूर्वीचा जो ब्रिटिशांनी काबीज केलेला भाग आहे त्याला कोस्टल कोकण असं आजही संबोधलं जातं. तो गोव्यामध्ये आपला विलीन झालेला महाराष्ट्राचाच मराठी भाषिकांचा काही भाग आहे. आणि त्याही ठिकाणी चांगली देवस्थान आहे, चांगलं पर्यटन आहे. आपल्या राज्याच्या बाहेरसुद्धा काही ठिकाणी फिरून यावं, कारण गोवा म्हटलं की तुमच्या सगळ्यांच्याच निदर्शनापुढे प्रामुख्यानं काही गोष्टी येतात. ही सगळी बरीचशी याच्यामधली माळकरी मंडळी आहेत आणि या मंचरला दिशा देणारी मंडळी आहेत. चांगले कष्ट करून प्रामाणिकपणानं पुढे गेलेली सगळी माणसं आहेत. त्यामुळं कृपया गोवा म्हटलं की काहीतरी वेगळा अर्थ त्याच्यातनं काढू नये, परंतु या ज्येष्ठांनासुद्धा एक कुठेतरी चांगलं पर्यटन करता यावं, त्यांच्या जीवनात आनंदाचं उत्साहाचं वातावरण निर्माण व्हावं या उद्देशानं ही ट्रिप या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या ठिकाणी सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचा हा 4 दिवसाचा प्रवास सुखाचा समाधानाचा हो आणि जसे सुखरूप या ठिकाणाहून चाललात तसेच परत सुखरूप या ठिकाणी यावे हीच परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि थांबतो.
दत्ता शेठ गांजाळे, मंचरचे माझे आदर्श सरपंच यांच्या सहकार्याने, यांच्या प्रेरणेने या ठिकाणी संपन्न होत आहे. एक दिवशी आम्ही आणि अरुण नाना बानखिले आमच्यामध्ये चर्चा झाली की आपल्याला मंचर ज्येष्ठ नागरिक संघाची आपल्याला ट्रिप काढायची आणि त्याच वेळेला त्यांनी सांगितलं आपण काढू आणि लगेचच आपण त्या ठिकाणी दत्ताशेठ गांजाळे यांच्याबरोबर संपर्क साधला. त्यांनी लगेच एक मिनिटामध्ये होकार दिला. त्यांनी सांगितलं माझी इच्छा आहे की मंचर ज्येष्ठ नागरिक संघाची ट्रिप आपण काढायची आणि मंचर ज्येष्ठ नागरिक संघाची ट्रिप काढलं ही थोडीशी भाग्याची गोष्ट आहे आमची. ज्येष्ठांचा एक प्रकारे आपल्याला आशीर्वाद मिळेल या भावनेने त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे आज आयोजन केलं आहे. यामध्ये सर्व प्रकारचं आयोजन, त्याच्यामध्ये उत्कृष्ट गाडी आहे, त्यानंतर पाण्याची व्यवस्था आहे, भोजनाची व्यवस्था आहे, निवासाची व्यवस्था आहे, सगळ्या प्रकारची अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था करण्याचं त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं. आणि आज या ट्रिपला सुरुवात होत आहे आणि ट्रिपला सुरुवात होत असताना या ठिकाणी आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाचे कोषाध्यक्ष सन्माननीय अरुण शेठ लोंढे, त्याचबरोबर माजी पंचायत समिती सदस्य सन्माननीय राजाभाऊ बानखेले, त्याचप्रमाणे मंचर ज्येष्ठ नागरिक संघातील सर्व सदस्य आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या आमच्या समेत, या सगळ्यांच्या समेत आम्हाला आघाडीवर घेऊन जाणारे दत्ताशेठ गांजाळे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांना ज्यांना माझा आवाज येतोय हे सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सहलीमध्ये सहभागी होणार आहे, सर्वांना आनंद मिळणार आहे. ही एक अतिशय चांगली पुण्याची बाब आणि चांगलं कर्म या ठिकाणी दत्ताशेठ गांजाळे यांच्या माध्यमातून होत आहे. त्यांचं आम्ही शाल देऊन त्यांचा सत्कार करतो, त्याचा स्वीकार करावा. त्याचबरोबर मंचरचे शिवसेना प्रमुख सन्माननीय विकास जाधव सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. असं धरा इथं हातात.
राजा भाऊ हात लावा तिकडून.
हो, इकडं अरुण
विकासला बरं वाटत जरा. धन्यवाद.
या ठिकाणी अगदी 50 वर्षापासून, 50 वर्ष वयापासून 90 वर्ष वयापर्यंतची माणसं या ठिकाणी या सहलीमध्ये सहभागी झाली आहेत. यामध्ये देवराम थोरात गुरुजी, त्याचप्रमाणे बागुजीबुवा बानखिले अशी ज्येष्ठ माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्येष्ठ माणसं उपस्थित आहेत. त्याला काय?
सुरू करू का? मी डॉक्टर नंदकुमार पोखरकर, ज्येष्ठ नागरिक संघाचा सदस्य या नात्याने आज 18 मार्च रोजी दत्ताशेठ गांजाळे यांच्या सौजन्याने मंचर ज्येष्ठ नागरिक संघाची ट्रिप गोवा आणि कोकण दर्शन यासाठी आम्ही आज निघत आहोत. सर्वप्रथम कोल्हापूरच्या अंबामाई मातेचं दर्शन घेऊन आदमापूर येथील बाळूमामाच्या समाधीचं दर्शन घेऊन आम्ही गोव्याच्या दिशेने जाणार आहोत. गोव्याला शांतादुर्गा, मंगेशी आणि समुद्रकिनाऱ्यावरचा पर्यटनाचा आनंद भोगून आम्ही कोकणामध्ये तारकर्ली आणि देवबाग या ठिकाणी जाऊन तसेच आंगणेवाडी भराडी देवीलाही दर्शन घेणार आहोत. त्यानंतर कुणकेश्वरवरून आम्ही गणपतीपुळे आणि पावस येथील परशुराम समाधी या ठिकाणी अशा प्रकारचा दौरा करून आम्ही पुन्हा मंचरला सुखरूपपणे येणार आहोत. यासाठी मी सर्व सदस्यांच्या बरोबरीने डॉक्टर या नात्याने मी आहे. सर्वांची काळजी घेण्यासाठी मी जात आहे आणि सर्वांना सुखरूपपणे परत घेऊन येणार आहे. धन्यवाद.
कुणाच्या माध्यमातून ही ट्रिप चालू आहे?
दत्ताशेठ गांजाळे, मी सांगितलं ना सुरुवातीला.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.